त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते व नगरसेवक सागरभाऊ उजे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून त्यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी सामाजिक, राजकीय व इतर क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून सागर उजे यांना शुभेच्छा दिल्या. सागरभाऊ उजे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबकेश्वर व इतर परिसरातील अडचणी तसेच समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असणारी तसेच सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर राहणारे, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे तसेच गोरगरिबांना नेहमी आधार देणारे सागर उजे यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. त्यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ज्येष्ठ नेते श्रीकांत गायधनी, ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्र, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, विश्वस्त सत्यप्रिय शुक्ल, भूषण आडसरे, समाधान घोडके, भूषण आडसरे, सुयोग वाडेकर, अजय आडसरे, नगरसेविका शिल्पा रामायणे, नगरसेविका त्रिवेणी तुंगार, भास्कर मेढे, उमेश सोनोने, तुषार वारघडे, संपत चव्हाण, गणेश कोठुळे, छोटू पवार, प्रवीण शिरसाट, अशोक घागरे तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मित्रमंडळ, अनेक गावांमधील सरपंच, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसानिमित्त सर्व युवक मंडळी तसेच महिला मंडळी, सर्व आदरणीय जे मार्गदर्शक आहे ते मला आशीर्वाद देण्यासाठी आले, मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच RPIचे शहराध्यक्ष असतील सोनूभाऊ काटिकडे, युवा मंचचे सर्व पदाधिकारी असतील, गोटू गाजरे असतील अध्यक्ष, तसेच आकाश हराळे असतील, त्यानंतर घोटीवरनं आमचे एकदम जवळचे आणि खास मित्र तुकाराम भाऊ वारगडे असतील, तसेच दीपक भाऊ गायकवाड असतील, वेळेत वेळ काढून माझ्यासाठी आले, मी त्यांचेही आभार मानतो. तसेच इकडे आमचे स्थानिक जे मित्रमंडळ आहे, एकता मित्रमंडळ आहे, तसेच TBK boys आहे, तसेच महादेव बॉईज आहे, यांनी एकदम परिश्रम घेऊन हा कार्यक्रम कसा सक्सेसफुल होईल या दिशेने त्यांनी सर्व मदत केली आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थित आता पार पडतोय. तरी कोणाचे नाव घ्यायचं राहिलं असेल किंवा वेळाअभावी सर्वांना बोलायची इच्छा असेल पण वेळ खूप झाला आहे, त्यामुळं बरंच मनोगत व्यक्त करता आलं नाही, त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो. आणि आलेले सर्व जे असेल त्यांचंही कोणाचे नाव घ्यायचे राहिले असेल त्यांचेही मी मनापासून क्षमा मागतो. आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाही आहे, व्हेज नॉनव्हेज जेवण दोन्ही पण आहे, तरी सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नका. माझ्यावर सर्व प्रेम करणारे, म्हणजे प्रेम करणार असेल तर जेवण करून गेल्यावरच माझ्या लक्षात येईल की ते प्रेम करताय माझ्यावर, नाही तर मग भेटून गेले मग असं वाटेल फक्त भेटायला आले ते प्रेम नव्हतं. तर मी सर्वांना एक महत्वपूर्ण म्हणजे विनंती करतोय, सर्वांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाहीये. आणि जे कोणाचं नाव वगैरे राहिलं असेल तर मी
व सर्व मित्र परिवार व सागरजींवरती प्रेम करणारे सर्व उपस्थित नागरिक, महिला भगिनी, बंधू भगिनी, आज सागर भाऊंचा वाढदिवस आहे. सागरजींनी त्यांचं कार्य सुरुवात केली. युथ फाउंडेशन म्हणून त्यांचा ग्रुप होता, त्या ग्रुपपासून त्यांनी समाजकार्याची सुरुवात केली. अनेक समाजी कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी राबवले. समाजाला जे विविध प्रश्न भेडसावतात त्यांच्यावरती उपाययोजना करण्यासाठी सर्व योजना शासनाच्या असतील, पॅन कार्डचं शिबिर असेल, आधार कार्डचं शिबिर असेल, असे विविध योजना त्यांनी जनतेपर्यंत पोहोचून त्यांचं सर्वसामान्य जनतेचं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला व त्याचंच फळ म्हणून गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस मतांनी असं विजयश्री प्राप्त झाली व त्यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामं त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये व आपल्या प्रभागामध्ये करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. प्रभाग क्रमांक 6 मधून ते नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. निवडून आल्यानंतर सर्वात कमी वयाचे नगरसेवक म्हणून अशी ख्याती त्यांची महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी झाली.
त्यांनी पण त्यांना त्यांच्या कामाची दखल घेत त्या ठिकाणी पक्ष संघटनेने पण त्यांना सन्मान देऊन उपनगराध्यक्ष पदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घातली व त्र्यंबकेश्वर नगरीचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झाली. आज सागर भाऊंचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना अनेक अनेक या ठिकाणी शुभेच्छा देतो. येणाऱ्या भावी कार्यकाळामध्ये त्र्यंबकेश्वर नगरीची अशीच सेवा त्यांच्या हातनं त्या ठिकाणी घडत राहो व येणाऱ्या काळामध्ये त्र्यंबकेश्वर प्रभू त्र्यंबकराज त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो. त्यांना दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो व असंच देव देश धर्माचं कार्य त्यांच्या हातनं घडत राहू, समाजाचं कार्य त्यांच्या हातनं घडत राहू अशा शुभेच्छा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
नगरसेवक असलेले सागर भाऊ उजे आज यांचा वाढदिवस आहे. सागर भाऊ उजे हे त्र्यंबकेश्वर मधील अतिशय तळमळीने काम करणारे नगरसेवक म्हणून त्यांनी
जनता पार्टीचा सध्याचा युवा मोर्चाचा जिल्हा सरचिटणीस आणि कार्यरत असलेला सामाजिक कार्यकर्ता सागर उजे यांचा आज वाढदिवस. आज या ठिकाणी
पुष्कर मामा, जिल्हाध्यक्ष बचाव सर, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तमजी लोहाकर.
सागर म्हणजे समुद्र आणि त्या समुद्रासारखं उत्थंत कार्य त्यांनी या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये केलं. सर्वांनी या ठिकाणी केलेल्या कार्याचा गौरव या ठिकाणी केला. पण हे करीत असताना आई वडिलांची पुण्याई महत्वाची राहते. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
अन्य व्यासपीठ, आपल्या नगरीचे सर्वांना हवे असणारे आणि सर्वांचे लाडके असे आमचे मामा आमदार साहेब खुसकर सर, आमच्या भारतीय जनता पक्षाचे माननीय जिल्हा अध्यक्ष बच्छाव सर आणि वेळेअभावी सर्वांचं नाव न घेणार पण सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, इथे जमलेले सर्व बंधू आणि भगिनी, आज खरोखर आनंद होतोय. गेले 5 वर्षापासून संपर्कात असलेले आणि प्रभूच्या शुभेच्छा देते. प्रभू त्र्यंबक राजाकडे प्रार्थना करते की पुढील राजकीय क्षेत्रामध्ये त्याचप्रमाणे त्यांची जी सेवा आहे चालूच आहे आणि निस्वार्थपणे त्यांनी सेवा अशीच चालू ठेवावी. प्रभू त्र्यंबक राजाकडे प्रार्थना करते की त्यांना निरोगी आणि दीर्घायु आयुष्य वाढो, हीच त्र्यंबक चरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या सर्वांनी आपल्या सर्वांचा लाडका सागर यांनी आतापर्यंत केलेल्या सर्व कामाचा, सामाजिक असो, राजकीय असो किंवा या त्र्यंबक नगरीमधील जी कामं केली आहे त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजून त्याचं अभिनंदन करूया. खरं तर या सर्वांची नावं घेता येणार नाही, पण सन्माननीय आमदार, त्याचप्रमाणे सर्व पक्षीय, म्हणजे आज या ठिकाणी सर्वच पक्षातील सर्व पदाधिकारी आणि
लाडका नगरसेवक, माजी नगर उपाध्यक्ष, त्याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला उपस्थित असलेले आपले बीजेपीचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ बच्चाव, या नगरीचे माजी नगर अध्यक्ष गौगावकर साहेब, या शहराचे शहर अध्यक्ष गंगापुत्र साहेब, व्यासपीठावर सर्व पार्टी सर्व समोर बसलेले सर्व नेते मंडळी, या नगरीच्या नगरसेविका तोंगरताई, भांगरे साहेब, काळूजी, या ठिकाणी सर्वच दोन्ही तिन्ही तालुक्यात आलेले सर्व तरुण मित्र मंडळी, आपल्या युवराज भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. सागर भाऊच्या बाबतीमध्ये खूप आहे, परंतु वेळ झालेली, पण सांगितलं पाहिजे की 2019ला या ठिकाणी आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर कामाच्या 2 वर्ष कोरोनामध्ये या ठिकाणी निधी उपलब्ध झाली नाही, परंतु या ठिकाणी कार्यकर्ता कसा असावा, सागर भाऊनी आणि त्याचे सगळे मित्र कंपनी सर्वांनीच या ठिकाणी किंवा हा काँग्रेसचा आमदार आणि त्याच्याकडे कसं जायचं, कशी निधी उपलब्ध करायची, कशी मागायची, परंतु या नगरीच्या विकासासाठी ज्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी जे मधून मग डीपीडीसी असो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.